नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तेलंगणात शाहीर रमेश खाडे यांचा पोवाडा सादर. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त television 9 Chetana broadcasting network private limited CSM 9 TV चॅनलच्या नेतृत्वाखाली 9 मार्च 2025 रोजी बिर्ला प्लॅनेटेरियम, हैदराबाद येथे महाराष्ट्रातील नामवंत शाहीर रमेश खाडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा सदाबहार पोवाडा सादर करून उपस्थित रसिकांचे चैतन्य जागवले. यावेळी तेथील ज्येष्ठ आमदार बोंगाराप्पू दयानंद, सामाजिक कार्यकर्ते साई शिंदे, एकनाथराव डुंगे, RPF Mahendrakar, निवेदक हर्षवर्धन पाडळे, आयोजक सत्यनारायण जाधव व प्रियंका जाधव यांच्यासह अनेक मराठी बांधव उपस्थित होते. या आयोजन संस्थेतर्फे भारत कला गौरव 2025 व भारत समाज भूषण पुरस्कार 2025 वितरण सोहळ्यात महाराष्ट्रातील विविध लोककलांचे नियोजन केले होते. याच कार्यक्रमात शाहीर रमेश खाडे यांनी शिवचरित्रावरील पोवाडा सादर करून तेलंगणात महाराष्ट्रीयन शाहिरी कलेची मुहूर्तमेढ रोवली. त्यांना मनोहर काळे व विशाल काळे यांनी वाद्यांची तर सिद्धार्थ भडकुंबे, श्याम काळे, आप्पासाहेब साबळे, मिलिंद ताकपेरे, सिद्धराम विभूते तसेच श्रीमती अनिता गवळी, श्रीमती प्रियंका सीतासावत, सौ पद्मावती विभूते, सौ सुरेखा साबळे, सुप्रिया सीतासावत यांनी सहगायनाची साथ संगत केली. यापूर्वीही शाहीर रमेश खाडे यांनी दिल्ली व गुजरात येथेही आपली शाहिरी सादर केली असून आता तेलंगणात शाहिरी सादर केली असल्याने त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.